नमस्कार, Shobha Vijay Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपल्या किचनमध्ये इडली शुकशुकाची रेसिपी पाहणार आहोत. बॅचलरही बनवते इतक्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे. तर नक्की व्हिडिओ जरा तरी आवडला तर नक्की लाईक करा आणि शेअरही करा. एका पॅनमध्ये दीड पळी तेल घेऊन जिरे टाकले अर्धा लहान चमचा, तमालपत्र एक, तसेच दालचिनीचे काही तुकडे, एक स्टार फूल, तसेच दोन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे, तेही आपल्याला छान नरम होईपर्यंत आणि हलका रंग लाल होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. का कांदा छान भाजेपर्यंत एक वाटण बनवून घेऊया. तर एका मिक्सर भांड्यामध्ये लसूण पाकळ्या सात ते आठ, अर्धा इंच आल्याचे लहान तुकडे, तसेच मध्यम आकाराचे दोन टमॅटो, थोडीशी कोथिंबीर टाकून छान बारीक वाटण आपल्याला हे बनवून घ्यायचे आहे. तर हे वाटण होईपर्यंत आपला कांदाही छान नरम आणि लालसर असा भाजला गेलेला आहे. तर टमॅटो तसेच आलं लसूणचे वाटण ह्यामध्ये मिक्स करून घेणे. तर अशा प्रकारे तेल सुटेपर्यंतही हे वाटण आपल्याला छान भाजून व शिजवून घ्यायचे आहे. तर वाटण छान मिक्स करून झाल्यानंतर झाकण ठेवून मंद आचेवर दोन ते तीन मिनटं हे वाटण छान तेल सुटेपर्यंत शिजवून घेऊया. तर इथे पाहू शकता वाटण छान आपले शिजलेले आहे. तर ह्यामध्ये काही कोरडे मसाले वापरणार आहोत, तर ते पाहूया. तर इथे लाल तिखट म्हणजे कांदा लसूण मसाला घेतलेला आहे एक चमचा, रंगासाठी काश्मीरी मिरची पावडर, गरम मसाला पाव लहान चमचा, हळद घेतलेली आहे पाव लहान चमचा आणि हे मसाले छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्त घेऊ शकता. तर मसाले छान ह्यामध्ये शिजवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी इथे अर्धा वाटी पाणी टाकून तेही छान मिक्स करून घेऊया आणि मसाले छान तसेच ग्रेव्ही दाटसर बनण्यासाठी अशा प्रकारे चमच्याने किंवा स्मॅशरने छान कांदा टॅमॅटो मसाले छान आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. तर मी चमच्याने छान स्मॅश करून घेते, जेणेकरून ग्रेव्ही आपली दाटसर बनेल. तर इथे छान मसाले टॅमॅटो व कांदा स्मॅश करून झाल्यानंतर दीड ग्लास गरम पाणी ह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. तर इथे पाण्याला छान उकळी येईपर्यंत मीठ टाकायचे आहे चवीनुसार, तर तेही छान मिक्स करून घेऊया. तर इथे गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून मीठ छान मिक्स करून झाकण ठेवून ह्याला एक दणदणीत उकळी येऊ द्यायची आहे. आपले इथे इडलीचे बॅटर तयारच आहे, त्यामध्ये मीठ टाकलेले आहे. तर आता इथे मीठ टाकण्याची गरज नाही. तर इथे पाहू शकता आपल्या ग्रेव्हीला छान एक दणदणीत उकळी आलेली आहे. तर इथे ही ग्रेव्ही छान मिक्स करून घेऊया आणि गॅसची फ्लेम अतिशय लो करून घ्यायची आहे. आणि इथे आपण इडलीचे जे बॅटर आहे ते थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला अशा प्रकारे इडलीच्या आकारात सोडून घ्यायचे आहे.
तर इथे इडलीचे बॅटर तुम्ही विकतचे किंवा घरात बनवलेले असेल तरी चालेल. छान अतिशय मऊ लुसलुशीत अशी आपला हा इडली शुकशुका तयार होतो. तर अशा प्रकारे मी इथे सहा इडली बॅटर टाकून घेतले आहे. बारीक वरून चिरलेली कोथिंबीरही टाकणे, जेणेकरून आपला छान हा इडली शुकशुका दिसेल. आणि आपल्याला हे इडलीचे पीठ पाच मिनटं मंद आचेवर शिजवून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता, पाच मिनटांत चेक करूया, इडलीचे पीठ आपले छान शिजलेले आहे. आपला हा इडली शुकशुका तयार आहे, तर तो छान सर्व करूया. तर हा इडली शुकशुका तुम्ही असाही खाऊ शकता किंवा आपली जी इडलीबरोबर ओल्या नारळाची चटणी बनतो त्याच्याबरोबर सर्व करू शकता. तर हा इडली शुकशुका तयार आहे, तर तो मी चटणीबरोबर सर्व करत आहे. तर ही इडलीही तुम्हाला कट करून दाखवते. अतिशय कापसासारखी मऊ लुसलुशीत अशी शिजलेली आहे, सहज कट झाली. तर हा इडली शुकशुका नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत thank you.